अगं ना भाऊ, कुणी चाललाय?
या इकडे आत जातो Substation.
बर बर बर. अहो का लय मोठा आहे राव Substation.
आता हे काय ट्रान्सफॉर्मर आहे आपला. हा, आता आपण पहिला काढलाय ना, हा नवीन घातलाय.
शो मोठा. हा, नवीन का?
पहिला पाच एम एच होता, आता हा ऑइल ह्याच्यामध्ये भरायचं असते ह्या ट्रान्सफॉर्मर मध्ये.
आणि ही ऑइल कशासाठी? ऑइल ऑइल लागतोय त्यात बी.
हो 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 हो.
ऑइल ही गाडी कधी झालं काम लागन. आणि इकडं काय?
इकडं तर हे आपलं हे फीडर्स असतात नवीन, कडेपूर गावठाण, वांगी याची.
हा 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 हा
पुढे या जरा. तिथून आपण आपल्याला प्रत्येक गावाला लाईट जात असते, जसं की आता ही वांगी ऍग्रिकल्चर लाईट नाही का, ह्यामध्ये तुम्हाला दाखवतो काय असतं यामध्ये.
इकड. हा हा हा
यामध्ये हा काटका असतो, इथून हा ट्रिप केला तर अख्खं गाव ट्रिप होतो, म्हणजे अख्खं गाव इथून बंद होतं.
हा बंद होतं हिथनं जाग्यावरच.
हा इथून जाग्यावरूनच, लक्षात आलं का?
हा
मग आणि ह्याच्या पाठीमागे इकडं हा Isolator असतो. हे बंद केल्यानंतर हा ओपन करायचा असतो इथनं.
शो. हा हा
इथनं हा ओपन केल्यानंतर सप्लाय पूर्णपणे बंद होतो. इकडे eleven के व्ही सप्लाय असतो, जसं की अकरा हजार वोल्ट, आणि त्या पलीकडल्या साईडला तेहतीस के व्ही सप्लाय असतो.
हा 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 तेहतीस के बर. आयला म्हणजे गणा भाऊ इथं चुकीला माफी नाही, इथं जर इकडं तिकडं.
हे वेगवेगळे अजिबात नाही. इथं वर थोडस ह्या वरचा तार आहे अकरा हजार वोल्टच्या, ह्या जरा वर दाखवा, ज्या की ह्या जवळजवळ आपल्या पाच फुटाच्या अंतरावरच आहे त्या.
हा हा होय,
म्हणजे इथं बी काम करताना अगदी सेफ्टी करायला लागतं, हेल्मेट वगैरे सगळं घालून.
सगळं हे करून. हा
आता काम चालू आहे त्यामुळे सगळीकडेच काम चालू आहे, त्यामुळे सप्लाय पण ठेवलाय.
हा हा हा
हे एक हा एक ट्रान्सफॉर्मर असतो, एका ट्रान्सफॉर्मर तीन गावं चालतात या साईडला, आणि तिकडल्या साईडला दुसऱ्या ट्रान्सफॉर्मर तीन गावं चालतात, असं विषय.
हा हा तीन गाव. हा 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 हम्म.
आणि काय होतं इकडे एका एका गाव म्हणजे एक गावावर पुढे दोन चार गावं असू शकते ती, काय अडचण नाही ना तशा.
हा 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 काय अडचण नाही. हा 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 एकच
हे म्हणजे एका इथनं एकच गाव, पण इथं फक्त एकच गाव असते आणि सगळं ऑपरेटरच्या जीवावर काम असतंय. ज्या वेळेला आम्ही wireman ऑपरेटरला सांगतो की अमरापूर गावठाण बंद करून दे, त्यावेळेला चुकून जर त्यानं हे बंद केलं, आता इथं बघ अडकवलं एक आहे का तिकडे, आता मला जाऊच काय बघ बघा इथं काय अडकवलंय, परवाना दिला आहे, म्हणजे हे बंद केलंय ध्यानात घ्या.
सगळं इथलं. हा <laughs> हा हे काय बघा दिला आहे. हा हा
मग त्यानं परत येऊन म्हणजे हे बंद केलंय ध्यानात पाहिजे, म्हणून ते अडकवलंय, लक्षात ठेवा नाही का.
हे केलं. हा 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 हा
हे चालू करता कामा नाही, म्हणजे इथं पुढं कोणतरी काम करते म्हणून इथं आता हे अडकवलंय ध्यानात घ्या.
दिलेला आहे. हा हा हा
असंच फिटर हे सगळं असते ती. आणि इथं काम करायचं म्हणजे खरंच डेंजर विषय असतो लय.
हा तर मित्रांनो, असंच गणाभाऊ जर व्हिडिओ बघायचा असेल, माहिती घ्यायची असेल wireman शेती रिलेटेड सगळ्या गोष्टी, तर शंभर टक्के गणाभाऊला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, सगळंच करा. जाऊ जाडून.
झालं झालं, ओके.